नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण कारली न खाणारेही कारली खातील अशी भन्नाट चवीची अशी.
आज आपण कारली न खाणारेही कारली खातील अशी भन्नाट चवीची अशी आपण भरली कारली तयार करूया. आज आपण भरली कारली बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी पाव किलो पांढरी कारली घेतलेली आहे. बाजारात हिरवीही मिळतात, पण आमच्याकडे शक्यतो जास्त पांढरी कारली मिळतात. तर आता सुरुवातीला आपण काय करूया, हे कारले असे याचा हे देठ कापून घ्यायचा आणि आता ह्या कारल्याच्या मी दोन दोनच अशा फोडी करणार आहे. तर अशी अशी ही एक मोठी फोड करायची आणि एक अशी फक्त याला चीर पाडून घ्यायची अशी फक्त. यातलं बी वगैरे आपल्याला आता काढायचं नाही आणि ही कोवळी कारली असल्यामुळे मी याचं बीही काढणार नाही. तर अशा आपल्याला फक्त आता सगळ्या कारल्याला अशा चिरा पाडून घ्यायच्या. अगदी टेस्टी अशी ही कारली होतात. तर आता मी हे सगळे कारले असे कापून घेते. तर आता ही कारली कापून झालेली आहेत. तर याच्यात आपल्याला आता मीठ आणि हळद लावायचं याला आतमध्ये, कारण ही आपल्याला शिजवून घ्यायची नाही, तर ही आपण वाफवून घेणार आहोत. आणि हे मीठ आणि हळद असं मिक्स करायचं, कारण याला आंबट वगैरे लावायचीही गरज नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा, अजिबात कडू होत नाहीत. तर आता हे आपण मिक्स केलेलं याच्यात असं असं भरून घ्यायचं. एक जागेत जरी भरलं, सगळीकडे नाही गेलं तरी ते आपोआप पाणी सुटल्यानंतर सगळ्या कारल्याला लागतं. तर असं आता मी ह्या सगळ्या कारल्यात असं हे भरून घेते. आणि मीठ थोडं जास्त वापरायचं, म्हणजे मिठाचं पाणी ते गळून जातं, पण त्याच्यासोबत कारल्याचा कडवटपणाही सगळा कमी होतो. तर ह्या कारल्यात सगळं मीठ आणि हळद लावून झालेलं आहे. तर आता आपण ही वाफवायला ठेवूया. तर कारली वाफवण्यासाठी पहा, इथे मी पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यात एक छोटीशी लिंबूची फोड घातली, कारण हे पाण्यानं पातेलं पूर्ण काळं होतं म्हणून. तर आता याच्यावर आपल्याला अशी चाळणी मांडायची आणि याच्यात कारली ठेवायची. आणि ही आपल्याला जास्त नाही, फक्त तीन ते चार मिनिट मोठ्या गॅसवर अशी खळखळ खळखळ पाणी उकळून वाफवून घ्यायची, कारण पूर्णतः आपल्याला गरगरीत अशी शिजवायची नाही, अर्धी कच्ची राहिली तरीही चालतात. तर आता झाकण ठेवून आपण याला मोठ्या गॅसवर तीन ते चार मिनिट असं वाफवून घेऊया. कारली वाफवत आहेत तोपर्यंत आपण भरली कारलीचा मसाला बघूया. तर इथे मी पाच बेडगी मिरची घेतलेली आहेत, याच्या जागी तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीवर वापरा. आणि इथे मी पाव किलो कारलीच्या प्रमाणावर शेंगदाणे घेतलेले आहेत, ह्या दोन वाट्या आहेत. आणि खोबरं घेतलेलं आहे, खोबरंही दोन वाट्या आहे. तर हे मी भाजून घेतले, कारण शेंगदाणेही भाजून घेतलेत, खोबरंही भाजून घेतले आणि मिरचीही भाजून घेतली. आणि इथे मी गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा हळद. आणि याच्यात मी हा चमचा बघा, एक चमचा धने, एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीशोप असं तिन्ही मिश्रित मी भाजून घेतलेलं आहे. आणि मसाल्याच्या प्रमाणावर आपण मीठ घ्यायचं आणि कोथिंबीर. तर एवढं आपल्याला भरली कारलीसाठी मसाला लागतो. तर आता आपण हा मिक्सरला लावूया. तर आता आपण सुरुवातीला मिरची आणि धनेनी हे घालूया, कारण कसं ओल्या मसाल्यात जर हे घातलं तर मग हे बारीक होणार नाही. तर आधी हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे पहा, मिरची आणि धनेनी ते बारीक झालेलं आहे. तर याच्यात आता आपल्याला हे उरलेले सगळे मसाले घालायचे. तर हा मसालाही पहा मस्त असा बारीक वाटून झालेला आहे. हा जर मसाला थोडासा कमी ओलसर वाटला तर तुम्ही याच्यात थोडंसं म वाटप करताना थोडंसं तेल घातलं तरीही चालेल, कारण कसं हा मसाला घातल्यानंतर कारले तीन ते चार चार दिवस अजिबात खराब होत नाही. तर आपण ज्या कारल्यात मीठ भरलं तर त्याच ताटात हा मसाला आता काढून घेऊया, कारण ह्या मसाल्याला आपल्याला पाणी लावून कारल्यात भरायचं नाही, नाहीतर मग कारलं दोन तीन दिवस टिकत नाही. तर मसालाही ताटात काढून घेतलेला आहे. तर आता आपण कारली बघूया. तर कारली ही दोन ते तीन मिनिट उकळलेले आहेत आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. तर हे पहा, कारल्यानं पूर्णतः रंग चेंज केलेला आहे. शिजली आहेत का कशी अजिबात हे चेक नाही करायची. तर आता आपण ही अशीच काढून घ्यायची गाळणीत आणि हे कारले आपण नळाखाली पाण्यात धुवून काढूया, कारण ह्याला मीठ वगैरे आपण जास्त लावलेलं आहे म्हणून. तर हे पा लिंबू टाकल्यामुळं पातेले अजिबात काळं झालेले नाही. तर आता आपण ही कारली धुवूया. तर ही पा कारली नळाखाली धुवून घेतलेली आहे. तर जास्त आपल्याला चोळून नाही धुवायची आणि यातलं बीही मी काढलेलं नाही, तर बी कोवळं असल्यामुळं अगदी चेपून बसलेलं आहे. आणि कारली जर जाड असतील निब्बर तर मग तुम्ही काढलं तरीही चालेल. तर आता आपण असं कारल्यात लगेच आपण असं हे कूट भरून घेऊया. अगदी तुमच्या आवडीवर कमी जास्त असं भरू शकता दाबून. अगदी मस्त अशी कारली होतात, अजिबात कडू लागत नाहीत. एकदा नक्की अशा पद्धतीनं करा. आणि हा कारल्यात भरण्याचा कूट हा शिल्लक जरी राहिला तरी हाच कूट भरली वांगी किंवा कुठल्याही भाजीत वापरा, अगदी उत्तम चवीची भाजी तयार होते.
तर आता ही सगळी कारली मी अशी भरून घेते. तर हे पहा, सगळा मसाला कारलीत भरून झालेला आहे. तर ही कारली आता आपण लगेच तव्यात फ्राय करूया. तवाही गरम झालेला आहे. तर याच्यात मी दोन पळ्या तेल घालते. तेल आपल्या कारल्यावर कमी जास्त घालायचं, मी थोडंसं जास्तीचंच वापरलं आहे. आणि आता हे कारले मस्त असे तेलात आपल्याला उलटसुलट करून मस्त कुरकुरीत असे फ्राय होऊन द्यायचे. तर सगळी कारली मी एकदाच घातलेली आहेत, कारण तवा पसरट असल्यामुळे ते सगळे एकदाच फ्राय होतात. तशी जागा चेंज करून करून त्याला सगळ्यांना फ्राय करायचं. आणि हे कारले मी किमान अर्धे फ्राय होईपर्यंत मोठ्याच गॅसवर फ्राय करणार आहे आणि नंतर अर्धे फ्राय झाल्यानंतर मध्यम गॅस करायचा. तर असेच उलटसुलट करून मी आता हे सगळे फ्राय करून घेते. तर हे पहा, चार ते पाच मिनिट मी काही थोडंसं मोठ्या गॅसवर आणि नंतर मध्यम गॅसवर अशी मस्त फ्राय करून घेतलेली आहेत. तर अगदी मस्त अशी कारली आपली फ्राय झालेली आहे. तर हे पहा, आणि गॅसही बंद केलेला आहे. आणि ही कारली मी अशीच तव्यात ठेवणार आहे थोडा वेळ, म्हणजे ती अगदी मस्त अशी कुरकुरीत तयार होतात. तर आता आपली कारली खाण्यासाठी तयार आहे. तर आजची भरली कारलीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.